हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज जे आहे तर ते आपण शिवणार आहोत, जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला साडी घालतात तर ती साडी कशी शिवायची ते आपण बघूया. तर इथे मी हा जो रुंदीला कपडा घेतला आहे तर हा आहे सव साडेआठ इंच, साडेआठ ते सव्वा आठ इंच तुम्ही घेऊ शकता. इथे ज्याची लांबी आहे तेवीस इंच आणि हा जो फॅब्रिक आहे तर हा इरकलचा जो खण फॅब्रिक असतो तर तो आहे. इथे ही जी बेल्ट लावायला पट्टी घेतली तर ती आहे दीड इंच रुंदीला आहे आणि हिची जी लेंथ आहे तर ती आहे ट्वेंटी एट इंच. आणि जो आपल्याला पॅच लावायचा आहे तर त्या पॅचची लांबी आणि रुंदी तीन इंच आहे, ज्याला मी आतल्या साईडला शिलाई करून घेतली. हा पॅच लावायच्या अगोदर जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही त्याला अगोदर लेस लावूनसुद्धा घेऊ शकता. तर हा जो कपडा आहे साडीचा तर याला आपण छोटीशी जी आहे तर ती फोल्ड करून घेऊया. दोन्ही साईडला त्याचे जे धागे वगैरे निघतात तर ते निघणार नाही, त्याच्यासाठी इथे जे आहे तर ती फोल्ड करून घ्यायची आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने जे आहे तर ते सांगितलेलं आहे तुम्हाला, म्हणजे बघूनसुद्धा तुम्ही शिवू शकता. आणि तुमच्याकडे जर म्हणजे काही वेळेस काय होतं, मशीन असते तर टाईम नसतो, टाईम असतो तर मशीन नसते, किंवा टाईमही असतो मशीनही असते पण शिवायला जमत नाही, तर असं काही असेल तर तुम्ही मला म्हणजे मी ऑर्डर वगैरे घेते तर तुम्ही तसं असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. ह्या ज्या साड्या आहेत तर ह्या ऑर्डरच्या आहेत, तर स्टिचिंग जी आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे हा जो कपडा आहे तर इथे आता आपल्याला एक इंचाची जी प्लेट आहे तर ती टाकून घ्यायची. अगोदर तुम्ही बघितलं असेल पाठीमागच्या साईडला मी मार्किंग करून ठेवली आहे. तर इथे जे आहे तर ते आपण अशी प्लेट वगैरे जी असते तर ती टाकून घेऊया. पूर्ण साडीला जी आहे तर ती प्लेट टाकून घ्यायची आहे. वरच्या साईडला जर एक इंचाची प्लेट टाकली असेल तर खालच्या साईडला जी बॉर्डरची साईड आहे तर तिथे अर्धा इंचाची म्हणजे वरच्यापेक्षा अर्धीच कमी जी आहे तर ती प्लेट टाकून घ्यायची, म्हणजे त्याचा जो फॉल आहे तर तो छान येतो. तसं मी पुढे सांगितलंच आहे. तर तुम्हाला जर शिवायची असेल तर हे बघून तुम्ही शिवू शकता. हा जो व्हिडिओ आहे तर हा बघून तुम्ही शिवू शकता. मी एकदम सोप्या पद्धतीने जे आहे तर ते सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर शिवता येत नसेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतो, शिवताही येतं आणि मशीनही असते पण टाईम नसतो, असं काही असेल तर तुम्ही मी स्क्रीनवरती नंबर देते तर तिथे स्क्रीन त्या नंबरवरती तुम्ही मॅसेज करून मागवू शकता. ही ह्या ज्या साड्या आहेत तर ह्या साड्या मी ह्यासुद्धा साड्या ज्या आहेत तर त्या माझ्या ऑर्डरच्याच आहेत. तर दोन कलरमध्ये सांगितल्या होत्या त्यांनी, तुम्हाला हवा तो कलर तुम्ही मागवू शकता, तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये मी बनवून देते. तर इथे जे आहे तर ते खालच्या साईडला मी सांगितलेलं तसं अशा प्लेट ज्या आहे तर ते छोट्या छोट्या अर्ध्या इंचाच्या टाकून घ्यायच्या. प्लेट टाकताना वरची जी आपली प्लेट असते तर ती व्यवस्थित सेट करून नंतरच प्लेट टाकायची. या प्लेट टाकल्याच्या नंतर अशा दिसतात. नंतर त्याच्यावरती जे आहे तर ते प्रेस करून घ्यायचं. हाताने सुद्धा तुम्ही करू शकता, त्याने सुद्धा खूप छान होतं. नंतर जी आपण दीड इंचाची पट्टी घेतली होती तर तिला मध्ये एकदम मधोमध जे आहे तर ते मार्क करून घ्यायचं आणि साडी जी आहे तर तिलासुद्धा एकदम मधोमध जे आहे तर ते उलट्या साईडला मार्क करायचं. हा कपडा आपल्याला साडीचा जो कपडा आहे तर तो उलट्या साईडला ठेवायचा आणि सरळ साईडला जो आहे तर तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर असं हे जे आहे तर हे मार्किंग करून घेतल्याच्या नंतर मार्क मिळवायचं आहे आणि याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर जे एक्स्ट्राचे धागे असतात, कारण ह्या कपड्याचे ना खूप जास्त धागे निघतात, तर ही जी धागे असतात तर ही कट करून टाकायची, म्हणजे फिनिशिंग वगैरे छान दिसते. अशा व्यवस्थित जे आहे तर ते कटिंग करून टाकायचे. आणि हा जो कपडा कटिंग करतं तर हा थोडासा अगदी अर्धा इंच जास्त कटिंग करायचा, कारण याचे धागे खूप जास्त निघतात. तुम्ही जर एकदम करेक्ट मापावरती जर कटिंग केला असेल तर तो अजून कमी होऊ शकतो. तर ही जी आहे तर ही थोड्या मोठा जी गरडी वगैरे असते तर त्याची ही साडी आहे, लोट्याची साडी नाही आहे. लोट्याची साडीची उंची जी असते तर ती कमी असते आणि जी अशी कळशीसारखी येते घरडी घरडी तर तिला जे आहे तर थोडं उंच लागतं. तरी ते हे जे आहे तर हा मी बेल्ट असा स्टिच करून घेते. ती ओपन साईड आहे तर ती आतल्या साईडला करायची, कारण तिचे जास्तच धागे निघत आहेत. हा पूर्ण बेल्ट जो आहे तर हा एक्स्ट्राचा घेऊन स्टिच करून घ्यायचा, असं फोल्ड करून, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवते तर तसंच एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. अगदी कोणीही स्टिच करू शकतं. आणि हे जे आहे तर हे असं आतल्या साईडला टाकायचं आणि वरतून जे आहे तर एक फोल्ड करून बाहेरच्या साईडला जे आहे तर ते हा बेल्ट लावून घ्यायचा. एकदम छान अशी फिनिशिंग येते. कुठेही काही करायची गरज नाही, बिल्डिंग वगैरे काही करायची गरज पडत नाही. एकदम नवीन जरी शिकणारे असतील तरीसुद्धा मी सांगितलं ह्या पद्धतीने जर तुम्ही साडी स्टिच केली तर एकदम व्यवस्थित आणि झटकन होऊन जाते. तर ही जी आहे तर हा बेल्ट आपला लावून झाला आहे आणि खालच्या साईडला जे आहे तर ते तुम्ही एकदमच सोबतच जे प्लेट असतात तर त्या टाकून आणि लेस लावू शकता, पण ते थोडं अवघड होऊन जातं. म्हणून मग मी काय करते, पहिल्या प्लेट टाकून घेतल्या.
नंतर प्लेट ज्या आहे तर त्या व्यवस्थित सेट करून घेतल्या आणि जेव्हा लेस लावते तेव्हासुद्धा व्यवस्थित सेट करून घेते. काही प्लेट उलट्यासुद्धा पडतात. तर हे बघा, ही अशी, तर तिला जी आहे तर ही अशी व्यवस्थित सेट करून घ्यायची वरपासून खालपर्यंत आणि त्याच्यानंतर जे आहे तर ती लेस लावून घ्यायची. लेस मी ही जी आहे तर ही झिगझॅगवाली आणली लावते. तुम्हाला हवी असेल त्या डिझाईनची तुम्ही लावू शकता. आणि दुसरे जे कपडे आहे तर त्याला बॉर्डर नव्हती, तर त्याच्यासाठी मी कुठली लेस यूज केली तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे हे जे आहे तर ही लेस मी ह्या कलरच्या कपड्यांना लावून घेतली. वेगवेगळं काहीतरी ट्राय करून बघायचं म्हणून असं वेगवेगळं बघते. आणि इथे जे आहे तर इथे लेस फोल्ड करून घेतली आणि व्यवस्थित जे आहे तर ती शिलाई मारून घेतली, दाब शिलाई देऊन, म्हणजे लेस निघायला नको. याच्यानंतर याचं जे मध्ये आहे तर ते मध्य काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हा तीन बाय तीनचा जो कपडा जो पॅच घेतलेला आहे बनवाय बनवून तर तो मध्ये ठेवायचा. आता याला जे आहे ना तर तुम्ही टाचण वगैरे पण लावून सेट करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही शिलाई मारू शकता. पण मी असंच करते, आता मला सवय झाली आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर एक किंवा दोन टाचण लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे आहे तर ती अशी शिलाई मारून घ्यायची. आता याच्यासोबतच तुम्ही जर परफेक्ट हे करत असाल तर तुम्ही लेस लावू शकता. पण मी जी आहे तर ह्या प्लेट्समुळे ना एक शिलाई एक्स्ट्राची मारली तर चालेल, पण इकडे तिकडे गडबड व्हायला नको. गडबड झालं की परत शिलाई वगैरे काढायला लागतात. त्याच्यासाठी मी काय केलं, पहिली पहिला पॅच लावून घेतला आणि त्याच्यावरतीच वरतून जी आहे तर ती बॉर्डरला लेस लावली, तर ती लेस जी आहे तर ती मी लावून घेते. अशी छान जी आहे तर ती लेस लावून झाली आहे आणि एवढा छान एकदम कमी वेळामध्ये जे आहे ना तर ते एवढं छान बनवून तयार झालं आहे, खूप छान आणि कलरसुद्धा खूप छान आहे. तर असं आणि इथे मी सांगितलं तसं लोट्याची उंची जी आहे तर ती थोडी कमी होती म्हणून त्याच्याखाली एक वाटी ठेवली, त्याच्यावरती लोटा ठेवून जे आहे तर हे असं बघा किती छान फॉल आलेला आहे आणि लेसमुळे ना खूप छान दिसते. तर असं जे आहे तर ते शिवून घेतलं आहे. याच्यामध्ये मी दोन प्रकारचे जे आहे तर ते स्टिच करून घेतले. याला बॉर्डर आहे तर याला फक्त अशीच जी आहे तर ती लेस लावून घेतली. हा जो कपडा होता याला बॉर्डर नव्हती तर त्याला फक्त पॅच लावून आणि खाली जी आहे तर ती झिगझॅगवाली लेस लावून घेतली. तर याचे जे आहे तर ते दोन झाले आणि बी विदाऊट बॉर्डरचे दोन असे झाले. तर हे एकदम प्लेन दिसू नये म्हणून मग मी त्याला ती झिगझॅगवाली लेस लावली. हा आहे रेड कलर, रेड आणि पिंक मिक्स आहे. व्हिडिओमध्ये जे आहे तर ते व्यवस्थित दिसत नाही. तर याला पण बघा बॉर्डर आहे आणि याला जी आहे तर ती बॉर्डर नाही, तर याला मी अशी थोडी जी ब्रॉड बॉर्डर असते तर ती लावून घेतली, छान दिसते ही पण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तीसुद्धा लावू शकता.
तर हे असे आहे. तुम्हाला हवे असतील कुठल्याही तुमच्या आवडत्या कलरचे तर तुम्ही मला फोटो पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबर जो आहे तर तो स्क्रीनवरती दिलेला आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण बऱ्याच ज्या महिला आहेत तर त्या घरीसुद्धा स्टिच करतात, तर त्यांना जो आहे तर ते उपयोगाचा होऊन जाईल. तर हे जे दोन आहे तर हे बॉर्डरवाले आहे, त्याला फक्त खाली छोटी झिगझॅग लेस लावली आणि त्याच कपड्याचा हा जो आहे तर याला लेस नाही आहे. त्याच्यानंतर रेड कलरचा जो आहे तर तो सुद्धा असाच आहे. हे माझ्याकडे मी जे आहे तर ते हे ब्लाऊज पीस आणले होते, त्याच्यामुळे हे जी बॉर्डर आहे तर बॉर्डर कमी पडलेली आहे आणि ते जी प्लेट वगैरे असते त्याच्यामुळे बॉर्डर जास्त लागते. आणि हे जे आहे तर हे दोन ही जी लेस आहे तर ही थोडी ब्रॉड लावली, याच्यावरती प्रेस करून घेतली तर हे छान असे जे आहे तर ते सेट होतात. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks thanks for watching my video.